काय झालं? तुमचा पहिला परिचय.
माझं नाव संदीप बबनराव शिंदे, मुक्काम पोस्ट भिवगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्ही एक सेल्फ एम्प्लॉयड आहे. स्वरूप ॲग्रोकेमिकल इंडस्ट्रीमध्ये मी काम करतो आणि मी कंटिन्युअसली बाहेर असतो. सदर आमचा एक जुना शेतीचा वाद म्हणजे आमच्या वडिलांची आणि आमच्या चुलत्यांना मिळून तर 12 एकर जमीन होती, म्हणजे दोघांना 6-6 6-6 एकर यायची. 2000 माझ्या नावे स्टार्टला 3-3 एकर चुलत्याच्या आणि वडिलांच्या नावावर केलेली होती, परंतु आजोबाच्या नावावरती 91 आर जमीन होती. चुलत्यांनी जास्त जमीन त्यांच्या नावावर करून घेतलेली होती, परंतु आजोबा हयात असताना आजोबांनी माझ्या नावे 91 आर क्षेत्र बक्षीसपत्राद्वारे केलं. तर त्या बक्षीसपत्र केल्याच्यानंतर माझ्या चुलत्यांना म्हणजे त्यांना राग आला. राग आल्यानंतर त्यांनी काय केलं, हे बक्षीसपत्र खोटं आहे यासाठी आम्हाला न्यायालयामध्ये पाठवलं. संदर्भ जे सदर जी हे आहे, जे जो खटला आहे तो न्यायालयामध्ये विचार न्यायाधीन आहे, न्यायप्रविष्ट आहे. परंतु साधारणतः 12/3/2020ला माझे आजोबा म्हणजे माझे आजोबा 7/3/2020ला मरण पावले आणि 12/3/2020ला माझ्या चुलत्यांनी अशीच कोविड-19च्या काळात अशीच खोटी केस, स्वतःचं डोकं फोडून, तो दारू वगैरे पितो, स्वतःचं डोकं फोडून त्या माणसाने आमच्यावरती असे फौजदारी गुन्हा दाखल केला. आम्हाला साधारणतः कोविड-19चा काळ असल्यामुळं एक महिना दीड महिन्याने घरी नोटीस आली. नोटीस आल्यानंतर आम्ही शॉक झालो का बुवा तुम्ही मारामारी केली आणि कुठल्याही प्रकारचा गुन्हा झालेला नसल्यानंतर पोलीस लोकांनी मॅनेज होऊन त्या गोष्टीमध्ये खोटी करून म्हणजे त्यांनी काय केलं, स्वतःच्या हाताने फोडलं, कसं फोडलं ते नाही समजलं, देव जाणे त्याच्यामध्ये त्यांनी. परंतु त्या सदरमुळं काय झालं की आमच्यावरती त्यावेळेस कंप्लेंट नोंदवण्यात आली. त्याच्यानंतर काय झालं, आज साधारणतः 2020, आज 2025 लागले. आता त्या जो बक्षीसपत्राचा फेर त्यांनी थांबवलेला होता, मंडळ अधिकाऱ्यांनी त्याच्यावरती निकाल देऊन तो सदर बक्षीसपत्राचा फेर मंजूर करून माझ्या नावे ती जमीन झाली. तर चुलता त्या गोष्टीवरती चिडून उठला, त्याला त्या गोष्टीचा राग होता. त्यांनी काय केलं, दिनांक 18/2/2025 रोजी आमच्यावरती परत अशी खोटी कंप्लेंट केली का बुवा संध्याकाळी यांनी मला मारलं, संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास यांनी मला मारलं. परंतु मी बाहेर असल्यामुळं, मी कंपनीत काम करत असल्यामुळं मी महाराष्ट्र ॲग्रो सर्व्हिसेस खंडाळा या दुकानवरती संध्याकाळी 5:30 वाजेपासून संध्याकाळी 8:30पर्यंत तिथंच होतो. तर मी घरी नसताना परत माझे दुसरे मामाही माझ्यासोबत होते, दिलीप हनुमंत मुलतानी, त्यांच्यावरती त्यांनी असं गुन्हा दाखवला का यांनी मी माझ्या वावरामधून मक्याचे कणसं वाहत असताना यांनी मला मारहाण केली. अशी खोटी कंप्लेंट त्यांनी आमच्यावरती केली. आम्ही घरी नसताना, कुठली गोष्ट नसताना यांनी कशी नोंदवली कंप्लेंट, का नोंदवली? आणि आम्हाला आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला विचार केल्यानंतर तुमच्यावरती पहिले 2-3 गुन्हे आहे आणि तुम्हाला आम्ही हद्दपार करू, तुम्हाला आम्ही असं करू, तुम्हाला आम्ही तसं करू, धमक्या दिल्या आणि तुम्ही थांबा, तुम्हाला मध्ये टाकू, अशी खोटी कंप्लेंट घेऊन आज आम्ही इथं आलेलो आहे वैजापूर पोलीस स्टेशन. सर्वांनी मेहरबान साहेबांनी आम्हाला न्याय द्यावा.